Raashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.
केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या निकटवर्तीय तरुणासोबत पंगा घेणं गुंड गजा मारणे याला चांगलंच महागात पडलंय. या प्रकरणात कोथरूड पोलिसांनी गुंड गजा मारणे याच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटकही केली आहे. गजा मारणे सध्या पोलीस कोठडीत आहे. त्याच्याकडे सुरू असलेल्या चौकशीतून नवीन माहिती समोर आली आहे. तसेच या संपूर्ण प्रकरणात गजा मारणेनं गुन्हा घडला त्या दिवशी वापरण्यात आलेली अलिशान फॉर्च्युनर गाडी ही पोलिसांनी जप्त केली आहे. एकोणीस फेब्रुवारी या दिवशी आरोपी गजा मारणे हा पस्तीस जणांसोबत छावा सिनेमा पाहण्यासाठी गेला होता. यावेळी यातील अनेक जण दुचाकीवर होते, तर गजा मारणे हा फॉर्च्युनर गाडीत होता. सिनेमा पाहून परत येत असताना कोथरूडच्या भेलकेनगर चौकात देवेंद्र जोग या तरुणासोबत गजा मारणे याच्यासोबत असलेल्या काही तरुणांचं भांडण झालं आणि त्यानंतर आरोपींनी देवेंद्र जोग यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. इतकंच नाही तर कमरपट्ट्यानं देखील मारहाण केली आणि हा संपूर्ण प्रकार सुरू असताना गजा मारणे स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होता आणि त्यानंच आरोपींना पीडित तरुणाला मारहाण करण्यासाठी उचकवल्याचं पोलिसांनी कोर्टात सांगितलं होतं. अधिक तपासासाठी गजा मारणेला तीन मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान गजा मारणे त्याच्यासोबत सिनेमा पाहण्यासाठी गेलेले सर्वच जण पोलिसांच्या रडारवर आहेत. पोलिसांनी यापूर्वीच अटक केलेल्या आरोपींच्या दुचाकी जप्त केल्या, तर आता त्या दिवशी गजा मारणे वापरत असलेली फॉर्च्युनर गाडी देखील पोलिसांनी जप्त केली. ही गाडी गजा मारणे यानं दुसऱ्याच व्यक्तीच्या नावावर घेतली असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. दरम्यान यातील आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी आठ ठिकाणचे सीसीटीव्ही ताब्यात घेतले आणि त्या माध्यमातून इतर आरोपींचा शोध सुरू आहे.
Raashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.